सेनगाव तालुक्यातील तांदुळवाडी येथील एक मच्छीमाराचा येलदरी जलाशयात मृतदेह आढळून आला आहे. तांदुळवाडी येथील रहिवासी असलेले प्रल्हाद महादू घोगरे हे येलदरी जलाशयात मच्छीमारी करण्यासाठी गेले असता ते कालपासून बेपत्ता झाले होते. त्यानंतर सेनगाव पोलीस व ग्रामसंस्थाच्या वतीने शोध सुरू होता, तर त्याचा मृतदेह आज सकाळी आठ वाजता येलदरी जलाशयातील लिंबाळा तांडा परिसरात मयताच्या भावाला मृतदेह आढळून आला. त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. सदर मयत हा येलदरी जलाशयात मच्छीमारी करण्यासाठी गेला. त्याला विद्युत पोलचा शॉक लागून मृत्यू झाल्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली असून या घटनेचा पुढील तपास सेनगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सोनकांबळे व बीट जमादार चाटसे हे करीत आहेत. मुख्य संपादक दिलीप गायकवाड, Lok News Maharashtra.